छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता म्हणजेच मुंबईकरांचा कोस्टल रोड आता मुंबईकरांना वापरण्यास मिळणार आहे. सोमवारपासून कोस्टल रोडची एक मार्गिका सुरू होते वरळीपासून, म्हणजे जिथे मी उभा आहे त्या वरळी डेअरीच्या इथून थेट प्रिन्सेस स्ट्रीट म्हणजे मरीन ड्राईव्हपर्यंतचा एक रस्ता जो आहे तो खुला करण्यात येणार आहे. याच मार्गावरून पहिल्यांदा आपण प्रवास करणार आहोत, कोस्टल रोडची ही सैर करणार आहोत की नेमका कोस्टल रोड कसा बनवला आहे ते आपण बघणार आहोत. चला तर मग इथे आपण बघूया नरिमन पॉईंटकडे जाणारा बोर्ड लावलेला आहे. वांद्रे वरळी सीलिंकवरून येणारा हा रस्ता आहे. याच्या सगळ्या गाड्या थांबल्या त्या सिग्नलला. हा जो रस्ता आहे तो वरळी सी वांद्रे वरळी सीलिंकवरून आलेल्या गाड्या आहेत, त्यांना नरिमन पॉईंटकडे जायचं आहे. त्यासाठी त्यांना खान अब्दुल गफार खान मार्गावर इथून हा आतमध्ये राईट घ्यावा लागेल. राईट घेतल्याच्या नंतर इथे समोर तुम्हाला बोर्ड दिसतोय की छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता दक्षिणमध्ये आपलं स्वागत आहे. हीच खासियत आहे कोस्टल रोडची की वरळीवरून थेट आपल्याला नरिमन पॉईंटला जायला मिळणार आहे. आता कसं, तुम्ही राईट घेतल्याच्या नंतर हा बोर्ड आपल्याला दिसेल. बोर्ड दिसल्याच्या समोर जर आपण पाहिलं तर इथे नरिमन पॉईंटचा बोर्ड दिसतोय. हा जो नरिमन पॉईंटचा बोर्ड दिसतोय त्याच बोर्डच्या इथून बाजूने आपल्याला सरळ आतमध्ये जायचा रस्ता आहे. पुढे गेल्याच्या नंतर पुन्हा एक युटर्न आहे, तो युटर्न घेतल्याच्या नंतर आपण कोस्टल रोडला लागणार. मग वरळीपासून ते थेट प्रिन्सेस स्ट्रीटपर्यंत कोस्टल रोडने आपला प्रवास सुरू होतो. चला तर मग सुरुवात करूया आपल्या कोस्टल रोडच्या पहिल्या सफरीला. आपण कोस्टल रोडवरून सध्या प्रवास करतोय. वरळीवरून मी प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि माझ्या गाडीने आता मी थेट जाणार आहे नरिमन पॉईंटपर्यंत. आणि सुरुवातच या कोस्टल रोडची ज्या ठिकाणी वरळी डेअरीपासून सुरुवात होते तिथून आपण सुरुवात केलेली आहे. ज्यावेळी आपण वांद्रेवरून निघतो, वांद्रे वरळी सीलिंक घेतो, सीलिंकवरून आपण वरळीला उतरतो वरळी सीफेसच्या रस्त्यावर. त्यानंतर आपल्याला पुन्हा नरिमन पॉईंटकडे जाणारा, मुंबईच्या दक्षिणेकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर यायचं आहे. तिथे आल्याच्या नंतर वरळीच्या डेअरीच्या इथे एक राईट सिग्नल आहे आपल्याला. त्या राईट सिग्नलवरून आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला हा कोस्टल रोड मिळतो. या कोस्टल रोडची सफर आपण सुरू करतोय. तेरा हजार कोटींचा हा बांधलेला कोस्टल रोड, ज्याची एक लेन सध्या सुरू झालेली आहे. ही लेन आपण पाहतोय, अतिशय स्मूथ असला हा आपला प्रवास आहे आणि या लेनचं नव्याण्णव टक्के काम पूर्ण झालं होतं. अगदी छोटं मोठं काम जे आहे ते बाकी होतं, ते देखील आता पूर्ण झालेलं आहे. आणि या लेनवरून पहिला प्रवास आपण ABP Majhaवरून करतो आहोत. सोमवारी याच लेनचं प्रत्यार्पण आहे, लोकार्पण आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हे लोकार्पण केलं जाईल. त्याच्यानंतर आपल्याला हा कोस्टल रोड सकाळी आठ वाजल्यापासून ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत वापरायला मिळेल. सोमवार ते शुक्रवार आपल्याला वापरायला मिळेल आणि इतर दिवशी म्हणजे शनिवारी आणि रविवारी मात्र आपल्याला वापरता येणार नाही, कारण की उर्वरित काम हे पूर्ण केलं जाणार आहे. कोस्टल रोडवरून प्रचंड टीका ही केली जाते आहे, आरोप प्रत्यारोप केले जाते. आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून तर वारंवार सध्याच्या गव्हर्नमेंटवर, सध्याच्या सरकारवर टीका केली जाते. पण आपण सध्या ही ही राईड बघताय, आपण कोस्टल रोडचं एक काम बघताय. हा पहिला वरळीचा इंटरचेंज या ठिकाणी आहे आणि याच ठिकाणावरून पुढे गेल्याच्या नंतर आपण बघताय हाजी अली दिसते आपल्याला इथे आणि या हाजी अलीच्या इथून स्ट्रेट सरळ आपण जातोय पुढे, ज्या ठिकाणी आता बोगदा सुरू होणार आहे. एकूण दहा सा अकरा किलोमीटरचा हा कोस्टल रोड आहे आणि या अकरा किलोमीटरच्या कोस्टल रोडमध्ये दोन किलोमीटरचा तर फक्त बोगदा आहे, जो बोगदा अरबी समुद्राच्या खालून जातो, बाबुलनाथच्या खालून जातो आणि थेट मरीन ड्राईव्हच्या इथे बाहेर पडतो. हा जर आपण ही आपण राईड पाहताय, इथे ठिकठिकाणी बोर्ड्स लावण्यात आलेले आहेत, साईन बोर्ड्स आहेत, त्याचबरोबर विद्युतीकरणाचं काम पूर्ण झालेलं आहे, सगळं काम झालेलं आहे पूर्ण. आणि दुसऱ्या बाजूचा जो रस्ता आहे तो अजून काम त्याचं सुरू आहे. जसं की आपल्याला माहिती आहे पंच्याऐंशी टक्के काम हे पूर्ण झालेलं आहे या पूर्ण प्रोजेक्टचं आणि पंधरा टक्के काम ओव्हरऑल बाकी आहे. पण ही जी लेन आहे ती ती लेन सध्या पूर्ण झालेली आहे, त्यामुळेच आपण या लेनवरून प्रवास करू शकणार आहोत. आता आपण पोचलोय, हाजी अली क्रॉस केलेला आहे आपण आणि हाजी अली क्रॉस करून या ठिकाणी आपण जर पाहिलं तर महालक्ष्मी मंदिर इथे दिसतंय आपल्याला, महालक्ष्मी मंदिराचा कळस दिसतोय आपल्याला. आणि याच रस्त्यावरून म्हणजे महालक्ष्मी मंदिरावरून बाजूने आपण सरळ आता पुढे जाणार आहोत, ज्या ठिकाणी बोगदा सुरू होईल. भुलाभाई देसाई मार्गाला जाण्यासाठी ही एक लेन या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे, मात्र ती सध्या सुरू नाही आहे. ज्यावेळी काम पूर्ण होईल त्याच्यानंतर ती लेन सुरू करण्यात येईल. आणि खरं म्हणजे मुंबईचं, दक्षिण मुंबईचं एक रुपडं पालटवणारा असा हा प्रोजेक्ट आहे, हा प्रकल्प आहे कोस्टल रोड. या प्रकल्पासाठी समुद्रामध्ये भराव घालण्यात आला, तब्बल एकशे अकरा हेक्टर चा भराव समुद्रामध्ये घालण्यात आलेला आहे. मात्र तितकीच सत्तर हेक्टरची अधिकची जमीन या कोस्टल रोडमुळे देखील निर्माण झाली, ज्या जमिनीवर इथे वृक्षारोपण केलं जाणार आहे.
इथे आपण पाहिला पाहि-, पाहिलं तर एक पुन्हा एक रस्ता जो आहे तो भुलाभाई देसाईला जाणारा एक रस्ता दि-, दाखवला जातोय. आणि समोरचा जर आपण, अ, या ठिकाणी, अ, बोर्ड पाहिलं तर त्या बोर्डवर लिहिलेलं आहे इथून राईट मारला, आपण जर इथून लेफ्ट मारला तर लेफ्ट मारून थेट भुलाभाई देसाई रोडवर बाहेर पडू. इथून आपण एक्झिट घेऊ शकतो. मात्र जर आपल्याला सरळ जायचं असेल नरिमन पॉईंटला तर त्यासाठी देखील नरिमन पॉईंट आणि मंत्रालय असा बोर्ड लावण्यात आलेला आहे. सरळ आपल्याला इथे नरिमन पॉईंट आणि मंत्रालयाचा बोर्ड आहे. वरळी डेअरीपासून माझा प्रवास सुरू झाला कोस्टल रोडचा आणि मी आता पोचलोय भुलाभाई देसाई मार्गाच्या इथे. आणि एका बाजूला आपण पाहिलात तर इथे एक्झिट दिलेली आहे भुलाभाई देसाई मार्गासाठी. इथून आपण बाहेर पडलो तर थेट भुलाभाई देसाई मार्गावर बाहेर पडू महालक्ष्मीच्या इथे. आणि समोरून येणारा हा रस्ता आहे जो रस्ता स्ट्रेट जाणार आहे सरळ. जर आपण पाहिलात तर इथे पुढे बोगदा आहे आणि बोगद्याची सुरुवात आहे. तिथून खाली गेल्याच्या नंतर दोन किलोमीटरचा कंटिन्यू बोगदा असेल. त्या बोगद्यातून जेव्हा आपण बाहेर पडू आपण थेट मरीन ड्राईव्हमध्ये बाहेर पडणार आहे, नरिमन पॉईंटला बाहेर पडणार आहे. त्यामुळे वरळी डेअरीपासून ते या महालक्ष्मीपर्यंतचा प्रवास माझा अगदी पाच मिनिटात झालेला आहे. आणि इथला इथून पुढचा प्रवास जो आहे नरिमन पॉईंटपर्यंतचा तो देखील पुढच्या दहा मिनिटात कंप्लीट होईल. म्हणजेच केवळ पंधरा मिनिटात वरळीपासून ते नरिमन पॉईंटचं अंतर हे मी पार करू शकणार आहे. हीच सगळ्यात मोठी खासियत आहे आणि हेच महत्त्व आहे या कोस्टल रोडचं. जरी टीका झाली असली तरी देखील मुंबईचं भविष्य बदलणारा हा प्रोजेक्ट आहे. वांद्रेवरून थेट नरिमन पॉईंटपर्यंत आता आपण केवळ अर्ध्या तासात पोहोचू शकणार आहोत. चला तर मग बोगद्यात आपण जाणार आहोत. बोगद्यातला हा प्रवास आपला सुरू करूया. तर मुंबईच्या कोस्टल रोडची सफर आपण केलेली आहे आणि इथून पुढे बोगदा सुरू होतो, जो बोगदा थेट मरीन ड्राईव्हच्या इथे बाहेर पडतो आणि आपण मरीन ड्राईव्हवरून पुढे नरिमन पॉईंट आणि पुढच्या ठिकाणी आपल्या हव्या त्या ठिकाणी जाऊ शकतात. आणि ज्या ठिकाणी मी सध्या आहे त्या ठिकाणी इथून आपण पाहताय बोगद्याचं काम देखील पूर्ण झालेलं आहे आणि ऐंशी किलोमीटरची इथे वेग मर्यादा देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अनेक इतर ज्या, अ, सोयीसुविधा आहेत बोगद्यातल्या त्या देखील आता बसवण्यात आलेल्या आहेत. एमर्जन्सी ज्या ठिकाणी, अ, असेल त्या ठिकाणी देखील एस ओ एसची सुविधा, मग, अ, वेगवेगळे फायर एक्सटिंग्विशर असतील किंवा अद्ययावत, अ, इथे व्हेंटिलेशनची सुविधा देखील बसवलेली आहे. फक्त अजूनही काही गोष्टींचं काम आतमध्ये सुरू आहे, त्यामुळे हँडओव्हर प्रोसेसमध्ये असल्यामुळे इथून पुढे जाता येत नाही आहे, सिक्युरिटी रिझन दिलं जातं आहे. पण सध्या तरी आपला हा प्रवास या भुलाभाई देसाई रोड रोडपर्यंत आपण केलेला आहे आणि इथून पुढे थेट जर आपण बाहेर पडलो तर मरीन ड्राईव्हपर्यंत आपला प्रवास होणार आहे. त्यामुळे कोस्टल रोडचा आपला पहिला प्रवास हा लोकार्पणाच्या आधीचा आज पूर्ण झाला आहे. वरळीपासून ते इथपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. सोमवारी या कोस्टल रोडचं उद्घाटन केलं जाईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन होईल आणि त्यानंतर मुंबईकरांना त्यांचा सगळ्यात मोठा, सगळ्यात महत्त्वाकांक्षी असलेला आणि दक्षिण मुंबईतली वाहतूक कोंडी ही नष्ट करणारा असा हा कोस्टल रोडचा प्रकल्प उद्घाटन केला जाईल आणि मुंबईकरांना तो वापरता देखील येईल. कॅमेरामन सचिन शिंदेसह अक्षय भाटकर, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.